क्लबच्या या सुंदर अशा वास्तूमध्ये दिली होळीकर प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला हा सुंदर असा यशस्वीतांचा, गुणवंतांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला वाटतं आवाज येत असेल शेवटपर्यंत. ओके. या सत्कार सोहळ्यासाठी आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान लकुटिया सर आहेत. आपले प्रतिष्ठानचे अध्यक्ष जाधव साहेब आहेत या ठिकाणी, उपाध्यक्ष सरचिटणीस, सर्व मंडळी आणि विशेष म्हणजे ज्यांचा सत्कार होणार आहे असे गुणवंत यशवंत विद्यार्थी, ज्यांच्या आधारावरती ते इथं यशापर्यंत पोहोचले असे सर्व आपले त्यांचे सगळे पालक आणि उदगीरमधील प्रतिष्ठित आणि शिक्षण क्षेत्राविषयी तळमळ असणारे आपले सगळे या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक. मी तसं 5 मिनिट बोलणार आहे. होनराव सरांचं मी भाषण पूर्ण ऐकलं, म्हणजे मी जिथपर्यंत होतो तिथपर्यंत, पण ते बोलण्याच्या आधी मी आपल्या सर्वांची एवढ्यासाठी दिलगिरी व्यक्त करेल. कार्यक्रम 5च्या ऐवजी 5:30ला होणार होता, परंतु लातूरला मला बैठक होती आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कार्यक्रमाची तारीख ही मला विचारूनच घेतलेली होती, त्यामुळं कार्यक्रमाला गैरहजर राहणं 5 मिनिटासाठी का होईना यायचं हे मी ठरवून आलेलो होतो. त्यामुळं यायला मला जरा थोडासा उशीर झाला. मला 5 तिथंच वाजल्या होत्या निघायला लातूरमध्ये. तर आजचा हा जो काही कार्यक्रम आहे, खरं म्हणजे यशवंतांचा किंवा गुणवंतांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. त्यांनी केलेले जे काही कष्ट आहेत त्या कष्टाचे तर आपण सर्वांनीच म्हणजे आतापर्यंत त्यांना शाबासकी दिलेली आहे, परंतु जे काही पास झालेले सगळे विद्यार्थी आहेत किंवा इथं पालक आहेत की होनराव सरांनी जे मुद्दे घेतले त्याला मी पुढं त्या अनुषंगानं जाणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे की 10वीला आणि 12वीला किंवा MPSCमध्ये पण जे काही विद्यार्थी पास झाले, ही आपल्याकडे नेहमी असं म्हटलं जातं की 10वी आणि 12वी हे स्पर्धा परीक्षा कशी असते किंवा मोठ्या लेवलची स्पर्धा कशी असते आणि आपल्याला त्याला मार्क किती पडतात हे समजण्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आणि ते अगोदरपर्यंत मागच्या एक 5 वर्षापर्यंत 10 वर्षापर्यंत हे बऱ्यापैकी फॉलो होत होतं, परंतु नंतरच्या काळात चौथीची असेल, 5वीची असेल, 8वीची असेल, अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आल्या आणि मग त्याच्यामधून जिल्ह्यातून असेल, राज्यातून असेल, तालुक्यातून असे वेगवेगळे क्रमांक यायला लागले आणि त्यामुळं विद्यार्थी तो नेमका कशा पद्धतीचा आहे हे आपल्याला प्रामुख्याने कळायला लागलं. परंतु हे करत असताना आपली सिस्टीम अजून देखील मला असं वाटतं की फक्त गुणांनी किंवा त्याला मार्क किती पडतात याच्यावरूनच तो हुशार आहे की नाही एवढं ठरवलं जातं.
आणि हे आपल्याला कुठंतरी थोडंफार बदलायचं आहे. कारण ज्या ठिकाणी नायडोळे सरांनी काम केलं किंवा होळीकर सरांनी काम केलं त्या ठिकाणच्या भूमीमध्ये आता होनराव सरांनी सांगितलं तसं की इथल्या कॉलेजेसला ॲडमिशन घ्या म्हणून आपल्या लोकांना मागं लावावं लागतंय. याच्यामध्ये मला असं वाटतं की नाण्याच्या दोन बाजू आहेत की आता आपल्यासमोर विद्यार्थी आहेत, त्याला आपल्याला इथं ॲडमिशन घे म्हटलं तर तो ॲडमिशन घेणार नाही. परंतु एक काळ असा होता की या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी गर्दी लागत होती. तर मला असं स्पष्टपणे थोडंसं म्हणावं वाटतं की आपल्याकडं कुठंतरी आपण सध्याच्या जगाला आवश्यक असलेली गोष्ट द्यायला कमी पडतोय का, हे देखील आपण इथं विचार केला पाहिजे. आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण मोठे मोठे तालुके बघतो, मोठे मोठे जिल्हे पाहतो, पुण्या मुंबईसारखे एज्युकेशनचे हब पाहतो, त्या ठिकाणी सध्या जगामध्ये जे आहे ज्याच्यावरती रोजीरोटी चालते असे नोकरी देणारे कोर्सेस, असे नोकरी देणारे अभ्यासक्रम सध्या चालू आहेत, जे की तुलनेनं आपल्याकडे कमी आहेत असं मला या ठिकाणी वाटतं. आणि कुठंतरी शिक्षण संस्थांनी किंवा इथं शिकवत असलेल्या प्रत्येक शिक्षकांना तो विचार करणं फार गरजेचं आहे. आणि आपण त्या तुलनेमध्ये कशा प्रकारे आपण त्या ठिकाणी ती संस्था सक्षम करू, त्या शिक्षकांना सक्षम करू आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानातून आपला विद्यार्थी कसा सक्षम होईल हे पाहणं आत्ताच्या घडीला जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. आता याच्या बरोबरच आहे ती दुसरी फार महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे की मोठ्या मोठ्या शहरामध्ये, पुण्या मुंबईचे उदाहरण घ्या, मोठ्या जिल्ह्यांमधले उदाहरण घ्या, लातूरचा उल्लेख हा नेहमी लातूर पॅटर्न केला जातो आणि ठीक आहे, आता त्याचे लातूर फॅक्टरी झालेली आहे असं देखील ऑब्झर्वेशन्स आहेत. त्याची सुरुवात आपल्या उदगीर पॅटर्न पासून झाली. परंतु हे सगळं मोठे मोठे शहरं किंवा तिथल्या संस्था आहेत याच्यामध्ये दिलं जाणारं शिक्षण हे फक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे ते गुण कसे वाढतील, मार्क कसे वाढतील याच्यानुसार आहे. आणि मला असं वाटतं की मी शाळेमध्ये एक लेख म्हणजे सुविचार वाचला होता, मी साधारणपणे तिसरी चौथीला असेल किंवा पाचवीला असेल फार फार तर, आणि त्याचं वाक्याचं जे काय अर्थ आहे तो कदाचित मला त्या माझ्या आईनं मला तेव्हा जो सांगितला होता तोच मी तो आजपर्यंत मी त्याला खरं समजतो. ते म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आईनं असं सांगितलं होतं मला की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तो जो काही सुविचार होता तो असा होता की तुम्ही यशवंत होण्यापेक्षा तुम्ही गुणवंत व्हा. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते प्रामुख्याने म्हणजे मला त्याचा अर्थ कळत नव्हता, मी आईला सहज विचारलं, माझ्या आईची जुनी सातवी झालेली आहे, तर तिनं मला असं सांगितलं की यशवंत आणि गुणवंत याच्यामध्ये दोन शब्द आहेत, एक यश आहे, दुसरं आहे ते गुण आहे. आणि आपण नेहमी एखाद्या आपल्या घरातल्या लहान मुलाला सांगतो की तुम्ही काय कर, तू त्या मुलाबरोबर राहू नको, तू गल्लीतल्या या मुलाबरोबर फिरू नको, त्यांचे गुण चांगले नाहीत असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो, इरिस्पेक्टिव्ह ऑफ कोणी पण असू दे आहे ते. त्याचं कारण असं आहे, मला आईनं असं सांगितलं की तू एखाद्या परीक्षेत पास झाला, तू पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, 100% पडले, 90% पडले, 95% पडले, हे तुझं तात्कालिक किंवा त्या त्या वेळेपुरतं यश आहे, परंतु तू माणूस म्हणून कसा वागतो हे तुझं आहे ते जे काय तुझं यशापयश ठरणार आहे ते तुझ्या माणूस म्हणून वागण्याच्या गुणावरती ठरणार आहे. म्हणून यशवंत होण्यापेक्षा गुणवंत झालेलं कधी पण चांगलं.
परंतु आजच्या जगामध्ये आपण मार्क जे काय मिळतात त्यालाच आपण गुणवंत समजतो असं माझा ग्रह आहे. कदाचित तो थोडाफार चुकीचा असू शकतो किंवा आपल्यातले काही जण माझ्याशी सहमत असू शकणार नाहीत. म्हणून मला असं वाटतं की मोठ्या मोठ्या शहरामध्ये की आता पण जेवढी काही मुलं माझ्यासमोर आहेत जे 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन पास झालेले आहेत, असं मला असं वाटतं किंवा मीही त्या फॅक्टरीमधला काही प्रमाणातला माणूस आहे, कारण मी ग्रामीण भागातला आहे. ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रॉब्लेम काय आहेत, गावाचे प्रॉब्लेम काय आहेत, तालुक्याचे प्रॉब्लेम काय आहेत, याची कुठंतरी मला मी ॲटलिस्ट नाळ थोडीफार कनेक्ट करून आहे. म्हणून मला असं वाटतं की सध्याच्या युगामध्ये आपण फक्त आणि फक्त मला चांगले डिग्री किंवा चांगला कोर्स कसा करायचा, त्याच्यातून चांगले पगाराची नोकरी कशी मिळवायची, माझं स्वतःचं घर चांगलं झालं पाहिजे, माझं स्वतःची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, याच्यापर्यंत आपण विचार करतो. परंतु समाज म्हणून आपण पाठीमागून ज्या ठिकाणून आलो त्या माझ्या गावामध्ये काय प्रॉब्लेम आहेत, माझ्या ज्या शाळेतून शिकून आलो त्या शाळेतले काय प्रॉब्लेम आहेत, याच्याबद्दल जवळपास 90-95% लोक मागं वळून बघत नाहीत. आणि म्हणून आपल्या समाजाची, म्हणून आपल्या शिक्षणाची ही अवस्था झाली आहे असं मला वाटतं. मी थोडंसं स्पष्ट बोलतो, परंतु आपल्याला जोपर्यंत त्याचं काय म्हणतात आजार काय आहे हे कळणार नाही तोपर्यंत आपल्याला इंजेक्शन कुठं द्यायचं हे पण कळणार नाही. आणि म्हणून आपल्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा मी आता बऱ्याच उदगीरमध्ये आहे, मी जिथं जिथं काम केलं, विशेष करून मी प्रत्येक शाळेमध्ये जिथं शक्य होईल त्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. ग्रामीण भागामध्ये वाडी वस्त्यावरती गेलं तर अक्षरशः 5-5 आणि 7-7 मुलं आहेत शाळेमध्ये. त्या ठिकाणी 1 किंवा 2 शिक्षक आहेत. बऱ्याच वेळा एका शिक्षकाकडे 4-4 वर्ग आहेत आणि हे करत असताना त्या शिक्षकाला इतरही बरीचशी कामं आहेत किंवा मग बऱ्याच वेळा शिक्षकांचं शिकवण्याकडे दुर्लक्ष देखील होतं. हे सगळ्यांच्या बाबतीत मी म्हणणार नाही. याच्यामुळे प्रॉब्लेम असा व्हायला लागलाय की आपल्या लोकांना असं वाटतंय, पालकांना, की मी माझ्या ज्यावेळी शाळेत शिकलो ती शाळा खूप चांगली होती, माझ्या शिक्षकांनी मला सवयी लावल्या, प्रसंगी मला आहे ते मार दिला, परंतु मी त्याच्यातून सुधारलो आणि मी इथपर्यंत आलो. परंतु सध्याची शैक्षणिक व्यवस्था मला काहीतरी शिकवू शकत नाही किंवा माझ्या मुलाला चांगलं शिकवू शकत नाही, म्हणून मी पर्याय म्हणून मी त्याला दुसऱ्या शाळेमध्ये टाकतो. बऱ्याच वेळा इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये टाकतो. माझं असं ऑब्झर्वेशन आहे की इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये घातलेली बरीचशी मुलं 50, 60, 70% मुलं ते धड मराठी पण बोलू शकत नाही आणि धड इंग्लिशही बोलू शकत नाही, अशी आपल्या शिक्षणाची व्यवस्था झालेली आहे. त्यामुळे याला जर बदलायचं असेल तर आपल्याला बेसिक फाउंडेशन पासून, अगदी अंगणवाडी असेल, पहिली दुसरी असेल आणि तिथपासूनच्या ह्या शिक्षण व्यवस्थेला कुठेतरी बदललं पाहिजे. आणि आपल्याला जोपर्यंत गावापासून आपण तालुक्यापर्यंत काम करणार नाही तोपर्यंत आपला जो काय पुण्या मुंबईवरती लातूरवरती जो लोड पडतोय तो लोड कमी होणार नाही असं मला वाटतं. याच्यासाठी कदाचित मागच्या 15-20 वर्षात जी परिस्थिती झपाट्यानं बदलली तसं आपल्याला पुढचे 15-20 वर्ष काम करावे लागेल, तर आपली जी शैक्षणिक व्यवस्था आहे ती कुठंतरी मजबूतीकरणाकडे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. अर्थात हा एक तत्वज्ञानाचा विचार आहे, याच्यामध्ये आपण इम्प्लिमेंटेशन किती चांगल्या प्रकारे करतो याच्यावरती सगळं डिपेंड आहे असं मला वाटतं. आजच्या गुणवंतांच्या या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं की आपण याच्यावरती जर काम केलं तर आपण नायडोळे सरांनी असेल किंवा या ठिकाणी होळीकर सरांनी असेल, त्यांनी जो घालून दिलेला मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला जायचं असेल तर ह्याच्यामध्ये कुठेतरी मूलभूत बदल झाले पाहिजेत आणि ते बदल झाले तरच आपण समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल घडवू शकतो असं मला या ठिकाणी वाटतं. परत एकदा होळीकर प्रतिष्ठान दरवर्षी कार्यक्रम करते, जवळपास हे 10वं किंवा 11वं वर्ष आहे आपलं आहे ते, आणि आपल्या प्रतिष्ठानचं परत एकदा अभिनंदन की आपण खूप चांगले काम करत आहात. कदाचित आहे ते की कामामध्ये दोन लोक पुढे असतात, दोन लोक मागे असतात, परंतु प्रतिष्ठानचं हे काम एवढ्यासाठी चांगलं राहिलं पाहिजे की आपलं प्रतिष्ठान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे चालतं फिरतं व्यासपीठ आहे, रंगमंच आहे. त्या रंगमंचाचा आपल्या उदगीरला, उदगीरच्या परिसरातील सर्वांना आवश्यकता आहे. त्यामुळं मला तेच वाटतं की होनराव सरांना की ठीक आहे, आपलं ऑब्झर्वेशन काही असेल परंतु सगळ्यांना सोबत घेऊन आपण पुढे हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे काम करत राहावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. ज्या विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क मिळाले आहेत, मला एवढं सांगायचं की अजूनही चांगला अभ्यास करा, नवीन चांगल्या चांगल्या कोर्सला शिकवा. सध्या AIचं जग आहे, ब्लॉकचेनचं जग आहे, इंटरनेट ऑफ थिंग्सचं जग आहे, त्याच्यामध्ये कितीही सगळ्यात महत्त्वाची प्रगती करा, परंतु ज्यावेळी तुम्ही मागे वळून पाहता त्यावेळी आपले आई वडील, आपला आजूबाजूचा परिसर, समाज, गाव याला तुम्ही विसरू नका. त्याला तुम्ही विसरले नाहीत आणि त्याला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही जर मदत केली तर आपल्याला नायडोळे सरांच्या किंवा होळीकर सरांच्या त्यांच्या संकल्पनेत असलेला महाराष्ट्र, भारत हा आणि हे सगळं विश्व जे आहे ते परत एकदा पुनर्स्थापित झाल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. आणि मी या ठिकाणी माझं जे काय मला आपण सर्वांनी बोलवलं आणि माझा जो सत्कार केला याबद्दल मी परत एकदा आपलं आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद साहेब. सन्माननीय सुशांत.